कोण कधी मरेल काय सांगता येत नाही. तशी आई सांगते बाबा काय महाराज इथे हा देहाची आगावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळिया ना म्हणू नये धनंजया जया परी. काय बाबाच्या मांडीवर बसला, तुला एक असं ठिकाण सांगते. आईने महाराज त्यांना मार्गदर्शन केलं आणि आईच्या वचनावर विश्वास ठेवला. अवघा पाच वर्षाचा ध्रुव बाळ निघाला आईच्या वचनावर विश्वास ठेवून. पुढे गेल्यानंतर नारद महर्षी भेटली. चांगल्या कार्याकरता चाललास बाबा. हा आई मातृभक्त आहेस तू. आणि पुढे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं काय हरकत नाही, तुला काय साधना करायची, साधना केल्याशिवाय साध्य प्राप्त होत नाही. म्हणून त्याला मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय नारायण. या मंत्राचा तू पुरस्सरण कर, शंभर टक्के तुला महाराज ते आढळपद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आईने तुला वचन दिलेलं आहे आणि म्हणून आम्हाला ते पूर्ण करावं लागेल संताला आणि देवाला. नारद महर्षींनी मंत्र दिला आणि महाराज घनघोर अरण्याचा रस्ता पकडला. पूर्वीच्या काळामध्ये एका दऱ्याखोऱ्यामध्ये गेला, मोठी एक शिळा पाहिली, त्या शिळेवर बसला आणि कुठंतरी झाडाचा पाला कुठंतरी कंदमुळं खायचं, महिना महिना बैठक मारायची, ओम नमो भगवते वासुदेवाय. महिना झाला तरी देव भेटत नाही. मग त्यांनी विचार केला, महाराज नारद महर्षींनी मंत्र दिलाय, आईने सांगितलंय तुला आढळपद मिळेल, आपल्या साधनेमध्ये कमतरता आहे बरं का, हा संस्काराचा भाग आहे. जर आई वडिलाचे संस्कार असतील तर माणसं महाराज आपल्या साधनेपासून पदच्युत होत नाहीत बरं का. ही ताकद आहे, आपल्यातच काहीतरी कमीपणा आहे म्हणून कंदमुळं खाणं बंद केलं. दिसेल त्या झाडाचा पाला ओरबडायचा आणि खायला सुरुवात करायची. आलं लक्षात? पुन्हा महाराज डोळे लावले, महिनाभर बैठक मारली, ओम नमो भगवते वासुदेवाय नारायण. दोन महिने झाले तरी स्वप्नातही देव येत नाही. बरं आईने सांगितलंय ते बरोबर आहे, नारद महर्षींनी मंत्र दिलाय तरी हा अनुभव काय येत नाही परमार्थाचा. त्यांनी विचार केला का आपल्या साधनेत काहीतरी खोट आहे, आपली साधना कुठंतरी चुकले, आपल्याला प हा कंदमुळं लागतायत, अजून पाला लागतोय, मग पाला खाणं बंद केलं, कुठंतरी ओढ्या नाल्याचं पाणी प्यायचं आणि पुन्हा तिसऱ्या महिन्याला सुरुवात, ओम नमो भगवते वासुदेवाय, तरीही देव भेटत नाही. पुन्हा विचार केला की महाराज अजून आपल्याला साधना तीव्र करावी लागेल. पुन्हा महाराज चौथ्या महिन्याच्या साधनेला सुरुवात. आता फक्त पाणी पिणं बंद केलं, श्वासोश्वास घेऊन चौथ्या महिन्याची साधना, फक्त श्वासोश्वास घ्यायचा आणि डोळे लावून बसला, तरी सुद्धा देव भेटत नाही. अरे चार महिने झाले तरी देव भेटत नाही. बस आता श्वासोश्वास सुद्धा घ्यायचा नाही. आणि श्वासोश्वास घ्यायचा नाही. महाराज पठ्ठ्याने काय केलं, भीममुद्रा लावली. मुद्रा लावून खेचरी प्राणायामी वैसाला, तेने सांडिली माया, त्याची कंठ काया, मन गेले सेविलाया, ब्रह्मानंदा माझा रे, तेने सांडिली ही दत्तस्तुती केलेली आहे बरं का, भगवान दत्तात्रयाचं वर्णन. तसं महाराज भीम मुद्रा लावली आणि प्राणायाम रोडल्याबरोबर सगळ्या विश्वाचीच हवा बंद झाली. आणि मग महाराज या विश्वातले माणसं माशासारखे तडफडायला लागले, पटपट मरायला लागले. ब्रह्मदेवाने फोन काढला भगवान विष्णू परमात्म्याला, तुमची साधना करतोय तो साधक. इकडून महाराज ते बटन दाबले दहा अंकी नंबर, तर तिकडे मग महाराज रिंगटोन सुरू झाली, सारे जहा से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहा से अच्छा. नाही नाही आता सारे जहा से अच्छा म्हणायला कुठं वेळ आहे. इकडे माणसं पटापटा मरायला लागलीत. भगवान विष्णू परमात्मा ब्रह्मदेवाला सांगतो, मी त्यांची कसोटी पाहतोय, तुम्ही कसोटी नका पाहू. एक तर जगताचा वन डे सुरू झालाय, ट्वेंटी ट्वेंटी सुरू झालाय, पटापट विकेट पळायला लागल्यात. <laughs> नाही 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 या म्हणले पुन्हा हे गाडगे मी घडणार नाही, कोण एवढं बसल सगळं जगत निर्माण करेल. भगवान विष्णू परमात्मा महाराज त्या बाळाच्या समोर आले आणि त्याला सांगितलं, बाबा ज्याच्याकरता तू साधना करतोस ते तुझ्या पुढे मी प्रत्यक्ष उभा आहे. चतुर्भुज रूपाने दर्शन दिलं. महाराज शब्द सापडेनात, देवाची स्तुती करायची. देवाने हातातला कपोल नावाचा शंख महाराज त्याच्या गालाला लावला. ज्ञानोबा म्हणतात, ना तरी मधुवने ध्रुवाशी केले का कपोल शंके शिवितले, तो वेदाची आमती ठेले ऐसा लागला बोलो. अशी सुंदर वेदस्तुती भागवतामध्ये आली. मला मुद्दा सांगायचा आहे, ज्यांनी आईचं आणि वडिलाचं ऐकलं ना बुवा, ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांच्या डीएनए मध्येच आई वडिलाचे संस्कार आहेत, ती मुलं कधीही वाईट वागत नाहीत, ते आपल्या आई वडिलाची सेवाच करतात. पण जे करत नसतील त्यांच्याकरता सांगतो बाबांनो, जर आई वडिलांनी जर आपल्याला देह दिलेला आहे ना, या सृष्टीवर जर आपल्याला कोणी महाराज जन्म दिला असेल ते आई वडिलांनी. आपण आपल्या या कातड्याच्या चपला जरी ठेवल्या ना आपल्या आई वडिलाला, तरी महाराज ते आपले ते उपकार फेटणार नाहीत. किती आपल्या करता करतात, कमीत कमी त्यांच्या शेवटच्या कालाला तरी आपण उपयोगाला आलं पाहिजे बरं का. मला वाटतं कार्यकर्ते मंडळ आता आवरवतो बरं का, येतो अभंगाकडे. आता तुम्ही सांगितलं पंधरा वीस मिनिटं घेतले मी, आठ वाजले. आता एका तासात जेवढं चिंतन होईल ना तेवढं.